हॅलो छोट्या दोस्तांनो, SAVITA PHAWADE ACADEMY तुमच्यासाठी छान छान मराठी कथा घेऊन आलेले आहे आणि आपण खूप साऱ्या कथा अपलोड केलेल्या आहेत, छान छान गोष्टी अपलोड केलेल्या आहेत. आज देखील आपण एक छानशी कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे ब्लॅकीचा सत्याग्रह. सत्याग्रह शब्दावरून तुमच्या लक्षात आलेलेच असेल, गांधीच्या जीवनावरून ही कथा आहे. तर चला, ही कथा वाचताना मी एक छानसा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. प्रश्न म्हटल्यावर घाबरून जाऊ नका मित्रांनो. प्रश्न अगदी सोपा आणि छोटा असणार आहे, ज्याचं उत्तर तुम्ही 1 ते 2 वाक्यामध्ये तुमच्याच शब्दामध्ये SAVITA PHAWADE ACADEMYला कमेंट करून सांगायचे आहे. तर चला वळूयात आजच्या कथेकडे. कथेचे नाव आहे ब्लॅकीचा सत्याग्रह. ही कथा लिहिलेली आहे कुमुद कुमार यांनी. चंपकवनाचे महाराज शेरसिंह फारच ऐशोआरामी स्वभावाचे होते. आपल्या ऐशोआरामात त्यांना कसल्याच प्रकारची अडचण नको होती. महाराजांचा ऐशोआरामीपणा पाहून त्यांचे मंत्रिमंडळही तसंच झालं होतं. यामुळे चंपकवनात अन्याय आणि अत्याचार वाढला होता. तिथलं प्रशासन एकदम कुचकामी झालं होतं. चंपकवनातील समाजविरोधी घटक आपली मनमानी करू लागले होते. बलशाली प्राणी कमकुवत प्राण्यांना सतावू लागले होते. फॅटी हत्ती तर अत्याचाराचं दुसरं नाव होतं. तो भल्या आणि कमजोर प्राण्यांना सतावणं आपली शान समजू लागला होता. काही वर्षापूर्वी मिकू सशाने फार मेहनतीने एक फळांची बाग लावली होती. आता त्याने लावलेल्या बागेतील झाडांना फळं येऊ लागली होती. बागेत आंबा, पेरू, जांभूळ, पपई इत्यादी फळांची झाडं होती. एका कोपऱ्यात काही केळ्यांची झाडं देखील होती. यावेळेस त्यावर केळी लगडलेली होती. मिकू या सर्व झाडांची खूप काळजी घ्यायचा. तो वेळच्या वेळी त्यांना खतपाणी घालत असे. गरज पडल्यास कीटकनाशकांचाही वापर तो करत असे. ही झाडं त्याच्यासाठी आपल्या मुलांसारखीच होती. पण लबाड फॅटीची त्या केळ्यांवर नजर होती. एके दिवशी लबाड फॅटी मिकूच्या या बागेत शिरला. मिकूची त्याच्यावर नजर पडण्यापूर्वीच त्याने बरीच केळी गट्ट केली. गट्ट म्हणजे खाल्ली. जेव्हा मिकूने त्याला पाहिलं तेव्हा त्याने त्याला टोकलं. टोकलं म्हणजे थांबवलं की नको खाऊस. तो म्हणाला, फॅटी, तुला केळी चोरताना लाज नाही वाटत का?
फॅटी केळी तोडताना रंगेहात पकडला गेला होता. तरी तो गुरमीत म्हणाला, मिकू, आपलं तोंड आवर. संपूर्ण चंपकवनामध्ये माझ्याशी मोठ्या आवाजात कोणीच बोलत नाही. तुला कदाचित माझ्या ताकदीचा अंदाज नाहीये. फॅटी, तू बलशाली आहेस, पण याचा अर्थ नाहीये की तू आमच्यासारख्या लहान प्राण्यांना सतवावं. आपल्या ताकदीवर इतका गर्व करू नकोस आणि माझ्या बागेतून चालू पड. मिकूच्या या आदेशाने फॅटी चिडला. तो रागाने म्हणाला, असं? तू तर मला धमकी देत आहेस. आता बघ याचा परिणाम. असं म्हणून फॅटीने थैमान घालायला सुरुवात केली. थैमान म्हणजे इकडून तिकडं पळायला, सगळी त्याची बाग नासधूस करायला, झाडं तोडायला सुरुवात त्याने केली, पाय द्यायला झाडांवर वगैरे. त्याने बरीच लहान सहान रोपं आपल्या पायाने तुडवली आणि मोठ्या झाडांच्या फांद्या आपल्या सोंडेने तोडून नष्ट करू लागला. काही वेळातच त्याने संपूर्ण बाग उद्ध्वस्त केली आणि मग तिथून ऐटीतच निघून गेला. मिकू असहाय्यपणे आपली उद्ध्वस्त झालेली बाग पाहत राहिला. तो इतक्या विशाल आणि बलशाली फॅटीचा सामना आपली संपूर्ण ताकद लावूनही करू शकत नव्हता. आपली बाग उद्ध्वस्त झाल्यामुळे तो खूप दुःखी झाला. त्याच वेळेस मिकूचा मित्र ब्लॅकी अस्वल तिथून चालला होता. त्याने फॅटीला बागेतून निघालेला पाहून त्याच्या मनात संशय निर्माण झाला. म्हणून तो मिकूची भेट घ्यायला बागेकडे पळाला. दुःखी मिकू आणि उद्ध्वस्त झालेली बाग पाहून ब्लॅकीच्या सगळं काही लक्षात आलं. मिकूने त्याला फॅटीने केलेली नासधूस दाखवली. ब्लॅकीने मनातल्या मनातच विचार केला की आता असं चालणार नाही, फॅटीच्या अत्याचाराचा सामना करावाच लागेल. ब्लॅकी मिकूला सोबत घेऊन फॅटीची तक्रार नोंदवायला पोलीस ठाण्यात गेला. तिथे पोलीस अधिकारी जीतू चित्त्याने त्यांची तक्रार ऐकून घेतली. पण जेव्हा त्यांना कळलं की ब्लॅकी आणि मिकू फॅटीची तक्रार घेऊन आलेत, तेव्हा त्यांनी त्यांचा रिपोर्ट लिहून घ्यायला स्पष्ट नकार दिला.
खरं तर एकदा फॅटीने जीतू चित्त्याला पोलीस ठाण्यातच कानफटीत मारले होते, पण प्रशासनाच्या ढिलेपणामुळे त्याच्यावर कसलीच कारवाई झाली नाही. उलट मोठ्या अधिकाऱ्यांनी जीतूलाच दम भरला आणि त्याला फॅटीसारख्या बलशाली प्राण्यांशी वैर न घेण्याचा सल्ला दिला. तेव्हापासून पोलीस अधिकारी जीतूसुद्धा फॅटीला घाबरू लागला होता. पोलीस ठाण्याहून निराश होऊन परतलेला ब्लॅकी दैनिक चंपकच्या कार्यालयात गेला. त्याने फॅटीच्या वागणुकीबाबत दैनिक चंपकचे संपादक लंबू जिराफला संपूर्ण कल्पना दिली. पण प्रकरण फॅटीचं असल्यामुळे लंबू जिराफने त्याच्याविरुद्ध बातमी छापायला स्पष्ट नकार दिला. खरं तर लंबादेखील फॅटीने त्रास दिला होता. एकदा फॅटीच्या विरुद्ध बातमी छापल्यावर फॅटीने त्याच्या कार्यालयात येऊन थैमान घातलं होतं. इतकंच नव्हे तर फॅटीने त्याच्या कार्यालयातील फर्निचरही तोडून टाकलं होतं आणि तेव्हापासून लंबूही त्याला घाबरायचा. लंबू म्हणजे कोण? SAVITA PHAWADE ACADEMYला कमेंट करून सांगायचं आहे, लंबू म्हणजे कोण? आता ब्लॅकी मिकूला घेऊन थेट राजमहालाकडे निघाला. त्याला आशा होती की महाराजा शेरसिंह तरी त्यांचं बोलणं नक्कीच ऐकतील. पण तिथे तर पहारेकऱ्यांनीच त्यांना अडवलं आणि आतमध्ये शिरू दिलं नाही, कारण काही वेळापूर्वीच फॅटी त्यांना समज देऊन गेला होता. ब्लॅकी आणि मिकू खूप चिंतित झाले. त्यांना कुठूनच न्याय मिळत नव्हता. ब्लॅकी फॅटीला अद्दल घडवण्याबरोबरच अकार्यक्षम प्रशासनाला सुधारण्याचा उपाय शोधू लागला. तेव्हा ब्लॅकीला महात्मा गांधींचा सत्याग्रहाचा उपाय आठवला. लक्षात आलं मुलांनो, आपल्या कथेचं काय नाव आहे आणि का दिलेलं आहे? महात्मा गांधीजी म्हणजे बापूंचा सत्याग्रहाचा मार्ग आता हे अवलंबणार आहेत, त्यांना जो न्याय मिळत नाही त्याच्यासाठी. तेव्हा ब्लॅकीला महात्मा गांधींचा सत्याग्रहाचा उपाय आठवला की कसं त्यांनी या उपायाचा अवलंब करून सशक्त इंग्रज साम्राज्याचा पाया हलवला होता. ब्लॅकी आणि मिकूला हा उपाय आवडला. ते एका उपयुक्त ठिकाणी शक्तिमान फॅटी आणि कुचकामी प्रशासनाविरुद्ध सत्याग्रह करण्यासाठी धरणे देऊन बसले.
त्यांनी आपल्या दोन्ही बाजूला दोन फलक लावले, ज्यावर लिहिले होते, अत्याचार बंद करा, बंद करा, अत्याचार बंद करा, बंद करा आणि प्रशासन आपले डोळे उघडा, प्रशासन आपले डोळे उघडा. त्यांना धरणे देऊन बसलेले पाहून सगळे चंपकवासी त्यांच्याजवळ येऊ लागले. ते देखील फॅटीच्या अत्याचाराला खूप कंटाळले होते. सुरुवातीला तर मीडिया आणि प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा गर्दी वाढू लागली तेव्हा मात्र प्रशासन देखील घाबरलं. मीडिया देखील धरण्याची बातमी छापू लागली आणि दाखवू लागले. आता तर ब्लॅकीने त्यांचं बोलणं न ऐकल्यास अन्न त्याग करण्याची घोषणा केली. यामुळे संपूर्ण चंपकवनात गोंधळ माजला. बऱ्याच प्राण्यांनी त्यांच्यासोबत अन्न त्याग करण्याची घोषणा केली. ब्लॅकीच्या बाजूने प्राणी वेगवेगळ्या ठिकाणी धरणे देऊन बसू लागले. रॅली निघू लागल्या. प्रशासन आणि महाराज शेरसिंहाच्या विरुद्ध नारेबाजी होऊ लागली. एके दिवशी बरेच प्राणी महाराज शेरसिंहाच्या राजमहालाजवळ जाऊन उपोषण जाऊन घोषणा देऊ लागले. राजाच्या सैनिकांनी त्यांना तिथे बसू दिलं नाही. पण महाराज शेरसिंहला हे चांगलंच कळलं होतं की आता असं स्वस्थ बसून चालणार नाही, काही ना काही करावंच लागेल. नाहीतर एका दिवशी जर चंपकवासी भडकले तर ते राजमहाला देखील जमीनदोस्त करतील आणि त्याचा सगळा रुबाब आणि थाटमाटही संपेल. ब्लॅकी तर चंपकवनाचा पुढारी झाला होता. प्रत्येकाच्या तोंडात त्याचंच नाव होतं. सगळ्यांना माहीत होतं की ब्लॅकी योग्य गोष्टीसाठी लढत आहे. शेवटी महाराज शेरसिंहला नमावं लागलं. त्यांनी ब्लॅकीबरोबर चर्चा केली. मग त्यांनी घोषणा केली, चंपकवनवासियांनो, ब्लॅकीच्या सत्याग्रहामुळे माझे डोळे उघडलेत. राजा आणि प्रशासन जनतेच्या सेवेसाठी असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी असतात, जनतेला सतावण्यासाठी आणि दुःख देण्यासाठी नाही. मी ब्लॅकीच्या सर्व मागण्या मान्य करतो. फॅटीला त्याने केलेल्या अत्याचारासाठी योग्य दंड दिला जाईल. त्याने ज्या ज्या प्राण्यांचं नुकसान केलं आहे त्यांना त्यांची नुकसान भरपाई दिली जाईल. मिकूची बाग पुन्हा नीट केली जाईल. पोलीस ठाण्यात श्रीमंत गरीब सर्वांची तक्रार नोंदवली जाईल. माझं दरबार सर्वांच्या मदतीसाठी कायम उघडं असेल. आज या क्षणापासून मी माझ्या ऐशोआरामी जीवनाचा त्याग करतो. चांगले महाराज शेरसिंह यांचं हे बोलणं ऐकून चंपकवासी खूप आनंदी झाले. तितक्यात सैनिकांनी अत्याचार करणाऱ्या फॅटीला धरून आणलं. त्याचा चेहरा उतरला होता आणि त्याचा गर्वही उतरला होता. त्याने सर्वांची माफी मागितली. तेव्हा महाराज शेरसिंहने त्याला सर्वांसमोर फटकारलं आणि तुरुंगात पाठवण्याचा आदेश दिला.
यानंतर महाराज शेरसिंहने ब्लॅकीला एक ग्लास रस पाजून त्याचं उपोषण संपवलं आणि अशा प्रकारे ब्लॅकीच्या सत्याग्रहामुळे चंपकवनात खूप मोठा बदल घडला. तर मुलांनो, लक्षात आलं, मारामारी करून चिडून अन्याय होत असेल, न्याय मिळत नसेल तर महात्मा गांधीजींनी शिकवलेली शिकवण अहिंसेने न्याय मिळतो, नक्कीच मिळतो, थोडा उशिरा मिळतो पण नक्कीच मिळतो, हे आपल्या लक्षात येईल या कथेवरून. तर मुलांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर ही कथा तुम्हाला का आवडली हे तुम्ही 5 वाक्यामध्ये तुमच्या शब्दामध्ये SAVITA PHAWADE ACADEMYला कमेंट करून सांगायचे आहे आणि ही कथा तुमच्या शब्दात तुमच्या घरात सर्वांना सांगायची आहे, स्पेशली आजी बाबाला आणि तुमचे छोटे भाऊ बहीण असतील त्यांना देखील. पुन्हा भेटूयात आपण अशा छानशा कथेसोबत. तोपर्यंत तुमची सुट्टी, जी उन्हाळ्याची सुट्टी तुम्हाला लागली असेल ती एन्जॉय करा आणि अभ्यास देखील करत राहा. सोबत छान छान ॲक्टिव्हिटीज करा. कंटाळा आला की SAVITA PHAWADE ACADEMYच्या छान छान कथा गोष्टी ऐकायला विसरू नका आणि या कथांबद्दल तुम्ही तुमच्या प्रिय मित्र मैत्रिणींना देखील सांगा, त्यांना तुमच्या शब्दात ही कथा समजावून सांगा आणि ही कथा तुम्हाला का आवडली ते देखील सर्वांना सांगा. Thank you.